नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आपल्याकडे आहे बुलेट नाईन्टीन नाईन्टी सेव्हन, एकोणीसशे सत्त्याण्णवची ही बुलेट आहे. कन्व्हेन्शनल ट्रॅडिशनल बुलेट बोलू शकता. काही दाखवतोय कारण ही पुन्हा आहे ना मॉडिफाय केलेली आहे, म्हणजे पुन्हा रिस्ट्रक्चरिंग याचं केलेलं आहे. तर बेसिकली काय काय तुम्हाला पाहायला भेटतं, पूर्ण नवीन अशी केलेली आहे. रॉयल एनफिल्डची badging, Enfield since nineteen ninety seven, हे तुम्हाला इथे बघायला भेटेल स्टिकरिंग. रॉयल बुलेटचं तुम्हाला हे स्टिकरिंग इथे बॅजिंग बघायला भेटेल. ओके, टिपिकल फ्रंटचा हेडलाइट्स रिफ्लेक्टरमध्ये. इकडे जवळ जी रेग्युलर डायल असते ना, ती डायल तुम्हाला दाखवतो. इथे बघू शकता वन सिक्स्टीची मार्किंग, अँपियर मीटर. ओके, हा तुमचा बघू शकता अशा प्रकारे की अशा प्रकारे भेटते याच्यामध्ये. अँड then okay, ही गाडी तुम्हाला स्टार्ट करण्यासाठी इकडे तुम्हाला किक भेटणार आहे. हा गिअर आहे, पलीकडे ब्रेक आहे. ओके, याला कुठल्याही प्रकारचं स्टार्ट पुश स्टार्टचं बटन नाहीये. रेग्युलर लोकांना ही गाडी चालवणं सगळ्यात जास्त अवघड आहे. थ्री फिफ्टी सी सीचं हे इंजिन आहे, हे बघू शकता थ्री फिफ्टी सी सीचं इंजिन. गाडी पूर्णपणे कलर केलेली आहे. पाठीमागचे पूर्ण अलॉयज नवीन टाकलेले आहेत, मा पाठीमागे पण अलॉयज टाकलेले आहेत. टू स्पोक मध्ये अलॉयज तुम्हाला बघू शकता. ओके, गार्ड तुम्ही पहा, सिटिंग बघा तुम्ही दोस्तो, सिंगल सिंगल सीट आहे इकडे जवळ या, ही सिंगल सीट तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. ओके, पाठीमागचे दोन तुम्हाला पाठीमागचे तुम्हाला मित्रांनो हे इंडिकेटर्स आहेत हॅलोजन मध्ये, लाईट. मित्रांनो हे तुम्हाला ना नाईन्टीन इंचेसचे अलॉयज बघायला भेटतील, टायर सेक्शन बेसिकली. आणि या इकडे बघा, हा न्यूट्रल आहे इथे, हा बघा हा न्यूट्रल आहे. ओके, किक आहे तुमची आणि हे गिअर्स आहेत. त्याच्यानंतर आता हे इंजिन जे आहे ना नाईन्टीन सेव्हनचं आहे. तुम्हाला एक्झॉस्ट नोट पण मी तुम्हाला ऐकवणार आहे. बेसिकली अपसाईड डाऊन तुम्हाला फोर्क भेटतात, सस्पेन्शन भेटतात. इकडे पण तुम्ही सस्पेन्शन बघू शकता स्प्रिंगमध्ये रेग्युलर. तर ही बुलेट याचा तुम्हाला आवाज ऐकवतो, एकदम शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवतोय कारण जुन्या बुलेट बघायला भेटणं खूप अवघड झालेलं आहे. आणि शो कॉलेज माणसं बुलेट वापरतात का, त्याचं तुम्हाला एक रिझन सांगतो. इकडून या. तर भाऊने बघा स्वतः बीएड ठेवलेले आहे, तर बीएडचं पूर्णपणे स्टिकरिंग तुम्हाला इथे बघायला भेटेल. आणि भाऊ पण आपले स्टिकरिंग मध्ये या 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 या. तर हे ओनर आहेत आपले जय साहेब, welcome to our channel.
हा sir.
मला एक सांगा शॉर्ट मध्ये की तुम्ही गाडी कधी घेतली होती?
ही गाडी मला एक घेऊन पाच वर्ष आलं आणि मला स्टार्टिंग पासून ना ओल्ड बुलेट घ्यायचं म्हणजे लय सवय आहे.
हा, लय शोक होता.
याच्या आधी पण माझी ओल्ड ओल्डेस्ट बुलेट होती, एटी एटची मॉडेल होती ती.
हा, मग तुम्हाला कन्व्हेन्शनल म्हणजे आता पुश स्टार्टची येते ती का नको वाटली? याच्यामध्ये तर उलट आहे सर्व सिस्टीम.
नाही सर, आता ओल्ड मला हेच आवडतो.
हा हा
आता मेन काय आहे, आता उलटा गेले म्हणून कोण जास्त लोक मागायला पण येत नाही.
हा,
आणि दुसरी गोष्ट, ज्या बुलेटचं ॲक्च्युअल फिलिंग या ओल्ड बुलेटमध्ये आहे.
ओल्ड बुलेटमध्ये
आता तुम्ही नवीन घेतला तर नवीन बुलेट आणि नॉर्मल बाईक सेमच आहे.
सेमच आहे.
हां,
मला एक सांगा, मायलेज तुम्हाला काय देते गाडी? काढलंय कधी?
आजपर्यंत कधीच काढलं नाही.
शोकवाले माणसं मायलेज कधीच काढत नाही.
मध्येच
आणि मित्रांनो, इथं स्टिकरिंग केलं बीएडचं, भाऊनी पण बीएड ठेवलेलं आहे. एक लाईक तर या व्हिडिओसाठी नक्की बनतो. मला एक आहे ना, फक्त एक्झॉस्ट नोट दाखवायचे, साऊंड ऐकवा एकदा. गाडी स्टार्ट कशी करतात, ट्रॅडिशनल मध्ये किक भेटते ते तुम्हाला दाखवतो. भाऊ चालू करतील गाडी. न्यूट्रल करा.
न्यूट्रल झालं. पहिले आर पी एम मीटर हे सेट करणार आहे ते.
हा, आरपी मीटर सेट करायचं.
हां, मग
आरपी मीटर न्यूट्रल आलं पाहिजे.
हां,
हा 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 करा, चालू करा. ओके, एकोणीसशे सत्त्याण्णव ची बुलेट आपल्याला आज पाहायला भेटले. मी खूप आनंद झालो बघताच. भाऊ जय भाऊला बोललो मला एक व्हिडिओ काढायचे, तुमच्यासाठी ही गाडी घेऊन आलेलो आहे. बुलेट, ट्रॅडिशनल बुलेट, जी खरं बुलेटची मजा यामध्ये आहे. जय भाऊ, खूप खूप तुमचे आभार यार. तुमच्यामुळे मला आहे ना गाडी जुनी बघायला भेटली.
thank you.
मी पण बुलेटचा शौकीन आहे, तुम्ही पण बुलेटचा शौकीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जेव्हा तुमच्या व्हिडिओसाठी आणि तुमच्यासाठी खूप खूप धन्यवाद.